4 जानेवारी कैलासवासी लुई ब्रेल स्मरण दिनानिमित्त नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड्स या संस्थेमार्फत मिरज येथील अर्बन रिपब्लिकन टाउनशिपमधील टर्फ कोर्टवर अंध मुलांचे क्रिकेट सामने भरवण्यात आले होते. अंधांच्या या क्रिकेटमध्ये चेंडूला घुंगरू बांधलेले असते आणि त्या आवाजाच्या अंदाजाने अंध मुले क्रिकेट खेळतात. अगदी सिक्सर फोर मारतात आणि कॅचही पकडतात. कोल्हापूर संघ विरुद्ध सांगली संघ अशा अंधांच्या मॅचेस भरवण्यात आल्या असून प्रणव बिल्डकॉन हे या उपक्रमाचे प्रायोजक आहेत. या उपक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रणव बिल्डकॉनचे किशोर पटवर्धन म्हणाले की, आज देशातील अनेक दिव्यांग खेळाडू पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खूप चांगली कामगिरी करत आहेत. NABने देखील दिव्यांग विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुण ओळखून जर एखादा खेळाडू व्यक्तिगत खेळात चांगली कामगिरी करू शकत असेल तर अशा खेळाडूस जरूर प्रोत्साहन द्यावे. अशा खेळाडूंच्या उच्च प्रशिक्षणासाठी प्रणव बिल्डकॉन संस्थेच्या निश्चितपणे पाठीशी राहील, अशी ग्वाही श्री पटवर्धन यांनी दिली. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी NAB संस्थेचे सतीश पाठारे, डॉक्टर उदय कुलकर्णी, डॉक्टर नेमिनाथ खोत, बन्सी शेठ ओसवाल, वीरभद्र मिरजे, प्रकाश चौगुले इत्यादी मान्यवर उपस्थित होते.